लागले का? वड वड वड. आयुष्यात मोठी आहे का? एकदम सोप्या पद्धतीने आपण साफ करतोय चिलापी. हे बघा, डायरेक्ट पूर्ण स्किन आपण काढून टाकले. मस्तपैकी जाळ झालंय. असे का चायनीज सारखं असं एकदम बनवायला लागले. एकच नंबर. मग आलं का नाही मित्रांनो तोंडाला पाणी? कसलं दिसतंय बघा, एक नंबर मासे झाले तर. ए खेकडे इथं पकडू का? नाही हा, चांगले मोठे अगं. लय दगडा खाली जाते का काय लगेच काय माहित नाही. गेले रे मोठे दगड रे. आल्या आल्या बघा असे का नाही लगेच टाकलंय. आणि मी अजून रॉडच तयार करतोय. तर बघा असे हृदय पण आलाय. हृदय आज फिशिंग करायचे ना आपण. <laughs> गडीला आज येतोय परू. आता पाणी ना एकदम कमी झालंय, त्याच्यामुळं किती मासे लागतील काय माहित नाही. तर आपल्याला रेसिपी पुरते जरी भेटले तरी काय नाही म्हणजे नाही का. ए असे का लागतंय का नाही?
नाही ना हो.
अगं वडला वडला वडतंय बघ मस्त.
वडते पण मासे तर लागाय पाहिजे ना.
वडला वडला वड. <laughs> काय होतंय काय गाणे
नाही हो. नाही शेवाळा.
काय आता ते मीच करायचं का? <laughs> याला शिकवायला लागलं काय असं असते.
लावा जरा. बरं इकडे नको येऊ बाळा.
वाढला वाढला ना, वाढलाय वाढलाय, लागले बघ. अरे
अरे बापरे, जायला नको.
अरे हा
मी खुश आता.
अरे बाबा मेहनत.
तिथे मी मला राग आला होता त्याला. ते मी
अरे बाबा काढ काढ चल काढ, हाताला लागेल ग. काढ. चांगला गुतलेला का?
लय कुठलं
बरोबर काढतो. काय निघतंय का नाही? थांब ग बरोबर देणार आहे.
नाही निघत मला.
निघला ना मग आता स्माइल करून दाखव ना.
हम्म. <laughs> नको काटे लागतं बाबा.
हा ठेव ठेव पिशवी ठेव, पिशवी ठेव ना.
द्या पिशवी.
पिशवी मीच द्यायची का?
माझे लागलं हाताला आधीच.
हा रस.
आता लागलं बाबा एक.
हा
आता शेकला.
लागणार लागणार का? ते थोडासा सराव झाला ना का बरोबर लागणार. ते माशांना असं वाटतंय की शेवा वास आलाय नाही का असं, मग मासा लागत बघ तिकडे लागला, बघ तिकडं लागला तर त्याने.
हे बघ काय.
ए सर उद्या कर. ए लय सटा काय रे,
अ बापरे.
लय चिकट आहे. अरे यार पाकिट भिजला बघ माझा. आणि लागले त्या तिकडे
अरे अरे हळू, बघू बघू इकडे बघू.
हृदयाला लागले बघा तिकडे.
अय्यो खुशी खुशी खुशी.
ए मला बघ ना, हे करतोय गडी, मला लागत नाही म्हणून.
हा मी काढते बाळा.
नाही वडतय रे. <laughs> आईला लय वेळानंतर मला मासा लागलाय बघ,
<laughs> दिसतंय दिसतंय.
दिसतोय का? या साईडला आल्यावरती मासा लागला मित्रांनो. एवढा वेळ म्हणजे किती वेळ ट्राय करत होतो मी, एक दीड तास दोन तास होत आले, अजून मला मासा लागत नव्हता. आणि आत्ताशी पहिल्यांदा मासा लागला बघा किती वेळानंतर. आज आज काय माझंच बॅडलं काय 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 कळत नाही, मलाच लागत नाही आहेत मित्रांनो मासे. आणि आशिकाला हृदयाला मस्तपैकी लागतायत मासे बघा. आशिका बरंच वेळ पकडते तिकडं जाऊन, आणि तिथं मस्त मासे लागतायत त्याच्या जागेवर. तरी बघू थोडा वेळ. अरे लागले का रे? लागले का? वड वड वड. आयुष्यात मोठी आहे का? इकडे घेऊन ये डायरेक्ट, लय मोठे लागले ना आता. इकडे घेऊन ये इकडे डायरेक्ट. हळूच ये बरं, पडशील तिथं खाली. हळू ये बाबा. होयला लय मोठे लागले का ही? मस्त. हा <laughs> ठेव ठेव काढून ठेव.
एक नंबर ना.
हा ना एक नंबर लागले. आणून दाखव बरं जरा इकडं, लागल बघ हाताला.
कशी किती होते केवढे मोठे आहे.
हा मग इकडं आण, इकडं बघू जरा, दाखव ना साईज दाखव ना.
बापरे. अयो.
हळू हळू. हा राहू दिलं काय नाही तर. अरे एक नंबर. हा हा ना मस्त मोठी साईज लागले.
माझा हात बघा. ठेवू का?
हा ठेव ठेव. आता भूक लागले, चल ना अशी का.
मजा येते हो. हा तुम्ही साफ तर करा की आता मी कशाला लागते तिथं.
बघा मित्रांनो हे असं असतंय इथं, मासे ज्याला लागायला लागतील ना ते तो अजिबात कटळत नाही. ज्याला मासे लागत नाही ना तो मात्र कटळून जातोय. आणि मला सकाळपासून आहे ना फक्त एकच मासा लागला, त्याच्यामुळे मला वैताग आला. आणि हृदयाला नेमला भरपूर मासे लागले तर त्याच्यामुळे ते वैतागले नाहीत अजिबात. तेव्हा असे का परत मी एवढं वैतागून आलो तरी पण शेवाळ लावायला लागले गळाला आणि परत टाकणार आहे आता. तर मी वैतागून गेलो, पण तिचा अजून चालू आहेच प्रयत्न मासे पकडायचे. आणि बघा किती तिकडं मध्यभारत दगडी घाली, तिथं जाऊन बरोबर तिला लागलेत ना, त्याच्यामुळे तिथंच जाऊन टाकी ते. बघू ना.
लय लागले हो.
हा
लय म्हण माशी लय.
अरे बरेच लय लागले रे.
<laughs> सगळी मोठी साईज आहे.
एक नंबर हा मस्त रे, भरपूर भेटले रे.
एवढं मासे कसे लागले?
एक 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 लागला काय बराच वेळानं नाही का असा, त्याच्यामुळे समजून नाही आला ना. तर चला आता मित्रांनो मासे तर पकडून झालेत आपले. आता आपण जाऊयात एखाद्या सावलीला. बराच वेळ झाला, पोरं वगैरे सगळे उन्हामध्येच आम्ही बसलो होतो, त्याच्यामुळे खूपच वैताग आला असा उन्हामध्ये. आता थोडं सावलीला जाऊ आणि मग आता मस्तपैकी आपण रेसिपी बनवूयात. चिलापी मासा साफ करण्याची एक नंबर पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. जर आपल्याला चिलापी फ्राय करायची असेल ना तर एकदम स्किनलेस चिलापी फ्राय करता येते, तर त्याच्यावरचे खवले वगैरे काढायची पण गरज नाही. हे बघा, हे वरचं पंख आहे ना, असं सुरी घ्यायची, ही अशी करवतासारखी सुरी असते ना, ती दहा पंधरा रुपयाला भेटून जाते आपल्याला दुकानामध्ये. आणि बघा हे याने एक नंबर कट होते. हे बघा ही वरची साईज अशी चिलापी पकडायची आणि वरची साईज कट करून टाकायची बघा. आणि त्याच्यानंतर हे खालची खालचे जे पंख आहेत ना, हे पंख जेवढं जेवढं असेल हे सगळं कट करून टाकायचे. आता शेपटी सुद्धा आपण कट करून घेणार बघा. बसायला लागले रे मला इथं नाही का. <laughs> आणि हे सुद्धा खालचे जे पंख आहेत हे कट करून टाकायचे. आता कट करून टाकले. त्याच्यानंतर हे आतडी घाण वगैरे असेल त्याच्यात आतमधली ती काढून टाकायचे. त्याच्यानंतर बघा हे डोक्यापासून असा एक कट मारायचा, इथं एक कट मारायचं बघा, हे डोकं निघून जाते डायरेक्ट. आणि एकदम सोपं आहे मित्रांनो बघा, हे असं पकडायचं इकडला कल्ला, डायरेक्ट असं वाढायचं बघा, कशी साफ होते बघा, डायरेक्ट स्किन काढून जाते आणि एक नंबर मसाला लागतो याला. तर इकडची साईड सुद्धा बघा एकदम सोप्या पद्धतीने आपण साफ करतोय चिलापी. हे बघा डायरेक्ट पूर्ण स्किन आपण काढून टाकले. आता आपण आतली पण घाण काढून टाकू सगळी आणि धुवून घेऊ चांगली मस्तपैकी. हे बघा कशी दिसते बघा एक नंबर. आणि याला थोड्याशा दोन तीन चिरा मारू, म्हणजे आतमध्ये मसाला मस्तपैकी जाईल त्याच्यामध्ये आणि अजून टेस्टी होईल. तर हे बघा साफ केलं बघा, मी तीन साफ केले. आता आता सगळ्या चिलाप्या आपण पटपट पटपट साफ करून घेऊयात आणि मस्तपैकी मित्रांनो रेसिपी बनवूयात. तर आता मी पटपट साफ करून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. हृदयाने जमा करून आणल्या फाट्या आणि आपले चूल पण झाले बघा इकडं मस्तपैकी. आणि तवा वगैरे ठेवून बघितलाय आम्ही, बसतोय का. तर चला आता चूल पेटवून घेऊयात.
झाले का हो?
हा एक नंबर झाले मासे पण आपले नीट करून झालेत बघा मस्त. एवढे मासे आपण पकडले होते तर हा हा बरेच नाही बघा, एक नंबर कसे झालेत मस्त.
बरेच आहे तो बरेच.
कुठले आणा टाकते मसाले?
कांदा मसाले, लाल तिखट आहे, धना पावडर आहे आणि हळद आहे.
हा आणि हळद पावडर ते मिक्स करून आणले ना, सगळे मिक्स मसाले आणले मित्रांनो करून.
हम्म.
ते बघा सगळे आपण टाकले त्याच्यावरती. ठीक आहे. हां, तर हा केओचा fish fry special fish fry मसाले आपण बघा टाकला आपण त्याच्यावरती. आणि हा एक
हे पण टाकायचं.
हा मग तर हा मसाला मित्रांनो तुम्ही नेहमी टाकताना बघत असाल तर हा सगळं याच्यामध्ये टा चालतंय. तर त्याच्यावरती हे बघा लिहिलेलंच आहे मसाला एक आणि रेसिपी अनेक असं लिहिलेलंच आहे. तर केओ कंपनीचे मसाले जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही केओ मसाले डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन मागवू शकताय घरपोच.
अरे रुदू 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 रुदू.
तर मी पण मागवलेले आहेत बघा मित्रांनो, मला तर खूप आवडतात आणि त्याच्यामुळं मी नेहमी घेऊन येत असतो. प्रत्येक कालवणासाठी वापरतात, चिकन मटन किंवा नॉनव्हेज नॉनव्हेज असो व्हेज असो सगळीकडे वापरता येते. तर मसाले टाकून घेतलेत, त्याच्यामध्ये थोडीशी आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय बघा.
लिंबू पिळते हो थोडा.
लिंबू टाकलं बघा, त्याच्यावरून एक पूर्ण लिंबू आपण पिळणार आहे त्याच्यात, म्हणजे त्याची टेस्ट एक नंबर होते मित्रांनो. आणि आपला तवा पण तापलेला आहे, आता फक्त मसाल्याला मसाले लावून घ्यायचे व्यवस्थित. आणि परू भूक लागली तुला? भूक लागली ना परूला, भूक लागली.
<laughs> तेल टाकते थोडं हा तरी.
हा तर तेल टाकते बघा असं का थोडंसं त्याच्यावरून डायरेक्टली तेल टाकले.
मस्त.
कसलं भारी दिसतं बघा, लगेचच मसाला लागतोय तेल टाकल्यामुळे मित्रांनो. त्या मसाल्यावरून टाकला आपण त्याच्यावरती तेल टाकलं, एक नंबर झालं. अयो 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 काय चायनीज बिनीज बनवायला लागली का काय तू?
<laughs> घाबरले की मी.
नाही का ना चायनीज बनवायला लागली.
हम्म?
मासे टाकून घेतले बघा आपण सगळे ते तव्यावरती आणि मस्तपैकी जाळ झालाय. जास्त जाळ झालाय का असं का त्याच्यामुळं काय?
हम्म.
हा एकच नंबर. मग आलं का नाही मित्रांनो तोंडाला पाणी, कसलं दिसतंय बघा, एक नंबर मासे झाले तर. हा काय म्हणणं आहे असं का तुझा?
माझं म्हणणं आहे की लगेच खायला बसवतं, मला लय भूक लागली आता.
<laughs> वाट हा काय सगळ्यांना भूक लागली मित्रांनो. इकडे परिणी पण बसले तर एक नंबर शिजलेत बघा आणि कलर वगैरे आलाय कसा बघा. मी आता तुम्हाला सोलून दाखवतो, अजून गरमच मित्रांनो, तरी पण बघू शकता एक नंबर शिजलेले आहेत मासे आपले आणि दिसायला पण कसले भारी दिसत आहेत बघा. आणि आशिकाने मला पण दिले बघा मस्तपैकी चपाती आणि खरंच बाजरीची भाकर लागत होती ना, एक नंबर झाला लाग झाला असा.
जरा
तर हृदय हे बघा जेवायला लागलाय, असा खातोय हृदय. कसं झालंय हृदय?
चांगलं झालंय.
मस्त झालंय ना, एक नंबर. वासच एवढा भारी सुटलेला. आता मला बोलता येत नाही, मला दीदीला पाणी सुटलंय. <laughs> हा बरं ना, कसं झालंय? हा खरंच का?
एकच नंबर.
हा एक नंबर होते असं ना. ते बघ परी तिकडून वरड सुटले बाबा, तिला चार पाहिला, तिला चार. हा तिला हे करून चार. हे बघा मस्त पैकी शिजलंय मासा मित्रांनो.
मस्त शिजलं डायरेक्ट.
हा का नाही, एक नंबर शिजलं ना. परूला चार आपल्या
धर.
सगळं संपून टाकलंय आम्ही. हृदयाचा अजून आमचा खातोय शेवटचा मासा, एक नंबर लागत होते. असे का मग कसं वाटलं आज फिशिंग करून मस्तपैकी मासे पकडून बनवायला? हा
डबा भर चपात्या खाऊन टाकल्या, तेवढी छान झाली.
डब्यावर डबाभर चपात्या किती आणलेल्या चपात्या अशा?
बारा.
होय हो, एवढ्या खाल्या?
<laughs>
बारा चपात्या खाल्या मी तर दोनच खाले बाबा. मग एवढ्या
अरे मम्मी नाही.
तुम्ही दोघं मायला का तिघं मायला का खाल्ल्या तेवढ्या, मी दोन अडीचच खाल्यात फक्त.
तुम्ही खोटं सांगते. नाही नाही नाही, जास्त खाल्ले तुम्ही पण.
चला तर मित्रांनो आता जाऊयात घरी आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.